हॅलो एव्हरीवन, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याची भाजी किंवा बटाट्याची शाक पण असं म्हणता येईल बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेला एक माझा जो प्लास्टिकचा चमचा आहे तो एक मोठा चमचा भरून मिरची पावडर आणि प्रवीण मसाला मोठा चमचा, मीठ आणि थोडीशी हळद आणि हा एव्हरेस्टचा मटण मसाला आहे बघा, थोडासा टाकते चवीनुसार, चव ह्याने आणखीन छान वाढते. त्यामध्ये तेल घेतलं बघा मी मोठ्या 2 पळ्या, त्याच्यामध्ये थोडं लसूण टाकला आहे मी तळायला. लसूण आपल्याला लालसर होऊन द्यायचा. नंतर त्याच्यामध्ये लगेच कांदा कापून घेतलेला आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. कांदा टाकून द्यायचा मग कढईमध्ये. जो काही आपण मसाला काढलेला आहे, एक मोठा चमचा प्रवीण मसाला, मटण मसाला अर्धा चमचा, एक चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं त्यामध्ये. हे सगळं मिश्रण केलेलं त्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं तळून घ्यायचं त्याला. त्याच्यामध्ये हिंग पण टाकला एव्हरेस्टचा चवीसाठी, पोटासाठी चांगला असतो आणि चव पण छान येते. आणि जो एक टोमॅटो छोटा कापून घेतलेला होता तो पण टाकला. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत ते तळेपर्यंत मसाले, तोपर्यंत आपण बटाटे कापून घेऊ. बटाटे कापले बघा, असे मोठे मोठे साईजचे बटाटे कापले. बटाटे अगोदर शिजून घेतलेले अशा प्रकारे हलवायचं छान. आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे, हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं असं. आता ह्याच्यामध्ये आपण बघा तरी आणण्यासाठी थोडंसं पाणी टाकतो, 2 चमचे. हे हलवून घ्यायचं चांगलं, त्याला झाकून ठेवायचं. असं पूर्ण हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं बघा. हे बघा अशा प्रकारे तरी येते. ते 2 चमचे अगोदर सुरुवातीला कमीच पाणी टाकायचे, त्यामुळे काय होतं आपला मसाला बटाटे चांगलं शिजून पण निघतं आणि पूर्ण एकजीव होऊन तरी पण यायला लागते. अशा प्रकारे ही तरी यायची एक छान ट्रिक आहे, तर नेहमी असं करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला भाजी किती पातळ हवी त्यानुसार पाणी टाकू शकता. ते बघा अशा प्रकारे ही शाक पण होऊ शकते. ह्याच्यात तुम्ही अजून थोडंसं पाणी टाका, असं पाणी टाकायचं थोडंसं. आता ही बघा ही शाक होती, त्याला थोडंसं आणखीन उकळून दिलं तर, आणि त्या तुम्हाला जर पतली हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून थोडं पाणी टाकू शकता. तुम्ही जेवढा वेळ झाकून ठेवाल तेवढा वेळ मसाले अजून शिजून निघतात आणि आणखीन तरी येते. अशा प्रकारे बघा भाजीला छान तरी आलेली आहे. आता तुम्हाला भाजी किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, घट्ट पण करू शकता आणि पातळ पण करू शकता. तर मला भाजी एक पातळच बनवायची, त्यासाठी मी पाणी टाकले बघा. अशा प्रकारे मला भाजी पाणी टाकू शकता. बघ भाजी उकळूची, भाजी नंतर बी थोडा वेळ कमी फ्लेमवर छान उकळून घ्यायची. बघा आपल्या अशा प्रकारे तरी आले छानपैकी भाजी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही छान वाढून घेऊन जेवण करू शकता आणि भाजी एकदम टेस्टी झाली. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.